मध्ये ओबीसी आणि EWS चा 9 गुणाचा फरक आहे. अहमदाबादमध्ये EWS आणि OBC मध्ये 6 गुणाचा फरक आहे. बिलासपूरमध्ये OBC आणि EWS मध्ये 2 गुणाचा फरक आहे. बिलासपूरच्या दुसऱ्या डिव्हिजनमध्ये 5 गुणाचा फरक आहे. चंदीगडमध्ये 7 गुणाचा फरक आहे. चेन्नईमध्ये 18 गुणाचा फरक आहे. गोरखपूरमध्ये 6 गुणाचा फरक आहे. जम्मू श्रीनगरमध्ये 16 गुणाचा फरक आहे. कलकत्त्यामध्ये 6 गुणाचा फरक आहे. पटण्यामध्ये 1% फरक आहे. रांचीमध्ये 12 गुणाचा फरक आहे आणि सिलिगुरीमध्ये 5 गुणाचा फरक आहे. हा EWS मध्ये आणि OBCतला फरक सांगतो. मग मला सांगा, खरंच जर मराठा समाजातल्या गरीबातल्या गरीब शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी फायदा करायचा असेल तर EWS शिवाय दुसरा पर्याय नाही, हे समाजानं सुद्धा लक्षात घ्यावं. कशाला त्या बिंडोकाचा काय काय कारण आहे काय? म्हणजे आमचं तर काय घरदार काढलं, I my बहीण काय ठेवलं नाही इंग्रजापर्यंत. माझा तर म्हणला माझा डोळा काढला, माझा डोळा शाबूत आहे, पण ऑपरेशन झाल्यामुळे जास्त फडफडत आहे. हे आणखीन जास्त फडफडू नये बाबा, म्हणून चष्मा घातला. आता माझ्या चष्म्याची सुद्धा अडचण आहे. तो म्हणतो परळीचा चष्मेवाला आवडलाय तर घेऊन जा, पण ओपून दिसल का नाही मला माहित नाही.